गाड्या सुटल्या. सेमी 2 सुटला. एक बाद झाला, माणसात शिरला आणि पड्याल लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि छत्रपती संभाजीनगर वाल्याच निर्वाद वर्चस्व. बऱ्याच जणांना पडलेला हा प्रश्न आहे, नक्की तिकडच्या बैलांना घालतात तरी काय आणि बैल पळतात तरी कशी. घ्या माग सेमी 3 लावून घ्या आणि गाड्या सोडून येणार या बाहेरनं. माग गाड्या वळल्यात, सेमी 3 वळलाय.
सेमी फायनल 3 लावून घ्या. 1 वरती विश्वकर्मा सैतान ग्रुप पाचवड, 2 वरती गोविंदा प्रसन्न वडूज, 3 वरती संत बाळूमामा गब्बर फॅन्स क्लब निमगाव, 4 वरती रामभाऊ कचरे माळशिरस, 5 वरती किसन देवसेना गारळवाडी, नागनाथ प्रसन्न संतोष ड्रायव्हर गारळवाडी, 6 वरती सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरेवाडी, घानंद सनी शेठ जहांगीर शेठ खरसुंडी आणि 7 वरती वाघजाई प्रसन्न संत बाळूमामा डॉक्टर डोईफोडे आणि अमोल डोईफोडे धामणी यांचा आदत किंग पिस्टन. हा सेमी 3 सोडा.
सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल. आता आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न साईनाथ भाऊ हिवाळे छत्रपती संभाजीनगर, तुषार हरिभाऊ गायके यांचा पिस्टन आणि रुद्रा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.